शेतमालाला योग्य हमीभाव मिळावा, वाढलेली महागाई कमी करावी, अतिवृष्टी व पुराने नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, सर्व शेतकऱ्यांना सरसकट विमा भरपाई देण्यात यावी, शेतीच्या सिंचनासाठी दिवसा 12 तास वीज उपलब्ध करून द्यावी, वन्य प्राण्यांच्या नुकसानीची भरपाई द्यावी, अशा विविध मागण्यांना घेऊन वणी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर काँग्रेसच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व वरोरा भद्रावती मतदारसंघाच्या आमदार श्रीमती प्रतिभा धानोरकर व माजी आमदार वामनराव कासावार यांनी केले. वणीचे श्री रंगनाथ स्वामी मंदिरातून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. बैलबंडीसह निघालेल्या मोर्चात शेकडो काँग्रेस कार्यकर्ते मोर्चात सहभागी झाले होते. संपूर्ण शहर फिरून मोर्चाचे रूपांतर वणीचे छत्रपती शिवाजी महाराज चौकात सभेत रूपांतर झाले. येथे सरकारच्या धोरणावर टीका करण्यात आली. यानंतर उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
आपण इथे राहावं. आज इथे माननीय कासावार साहेबांच्या नेतृत्वात माननीय प्रतिभाताई आपल्याला संबोधित करणार आहे. आज या आंदोलनाची तुम्हाला रूपरेषा माहिती आहे. आज वणी झरी मारेगावचे सर्व शेतकरी इथे आलेत आहे. हे आंदोलन न वाढण्यासाठी पण बरेचसे या शासनाने अडचणी निर्माण केल्या आम्हाला. त्याच्यामुळे आज या सगळ्या अडचणीला दूर करून आपण जे शेतकरी भगिनी इथे आलात आणि आंदोलनाला पाठिंबा दिला, तुम्ही सर्व शेतकरी शेतमजूर आहात. आपण ग्रामीणमध्ये राहत असताना बघतोय काय हाल होऊन राहिले आहे. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. आता इलेक्शन आलं ते भाव कमी करतील, इलेक्शन गेलं तर परत भाव वाढवतील. ते केंद्रीय गृहराज्यमंत्री मध्ये इंटरव्ह्यूमध्ये मी बघितलं, ते बोलत होते की हे एका इंटरव्ह्यूमध्ये त्या पत्रकाराने त्यांना विचारलं की तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार होते, त्याचं काय झालं? तर ते गृहमंत्री म्हणतात की मी शेतकऱ्यांची कर्जमाफी करायचं नाही बोललो, मी उद्योगपतींचं कर्जमाफी करायचं बोललो. इंटरव्ह्यूमध्ये ते बोलून राहिले. म्हणजे इतकं ओपनली खोटं बोलतात आणि आपण सर्व डोळे बंद करून बघतोय. अर्थात देश अंधभक्त होऊन बसलेला आहे. त्या अंधभक्ताची डोळ्याची पट्टी काढा आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये आपण आपल्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्या.
शेतकऱ्याची विमा दिला नाही, अशा अनेक समस्या आहे. महागाई वाढली, पेट्रोल वाढलं, डिझेल वाढलं, डिझेल पेट्रोल कमी व्हायचं काम नाही. अनेक उद्योगपत्याचे कर्ज माफ केले जात आहेत व शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले जात आहे. असं होत राहिलं तर आर्थिक विवंचनेत येऊन एक दिवस सामान्य माणूस आर्थिक गर्तेत जाऊन आत्महत्या करण्याव्यतिरिक्त पर्याय राहणार नाही.
शेतकऱ्याच्या मोठ्या आत्महत्या होत आहे. जर आत्महत्या रोखल्या गेल्या नाही तर भविष्यात शेतकरी सुद्धा शेती हा व्यवसाय परवडणार नाही म्हणून सोडून देईल. शेतकरी अन्नदाता आहे, जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्याला जर जगवलं तर सर्व सर्व जगतील. शेतकरी अन्नधान्य पिकवतात व सर्व लोक जगतात. म्हणून शेतकरी केंद्रबिंदू ठेवून जर ह्या सरकारने जर काम केलं तर भविष्यात शेतकरी हा शेतकरी आपल्या देशाचा राजा आहे, देशाचे दैवत आहे. हा शेतकऱ्याला जर जगवलं तर शेतकरी आपल्याला समोर भविष्यात कामी येऊ शकते. तर म्हणून काँग्रेस पक्षाचे धोरण आहे, शेतकऱ्याच्या प्रती काँग्रेस पक्षाचे नेहमी धोरण चांगले राहिले.
अर्थमंत्र्यांना प्रश्न विचारण्यात आला की उद्योगपतींना किती हजार रुपयाची, किती कोटीची माफी देण्यात आली आहे, त्याचं माहिती द्यावी. निर्मलाजी सीतारामन यांनी सांगितलं, 25,000 कोटी रुपयाची माफी जे मोठे उद्योगपती आहे धीरूभाई अंबानी सारखे, यांना आम्ही 25,000 कोटी रुपयाची माफी दिलेली. गुजरातच्या माहिती अधिकाराच्या खाली गुजरातच्या एका इस्माने अर्ज केला रिझर्व्ह बँकेला आणि रिझर्व्ह बँकेने सांगितलं 40,000 कोटी रुपयाची कर्जमाफी देण्यात आली आहे. कोण खरं बोलतं आणि कोण खोटं बोलतं, शासनाने अजून त्यावर खुलासा केला नाही. 15
कार्यक्रम आयोजित केला आणि शेतकऱ्यांना आश्वस्त केलं, आम्ही निवडून आल्यानंतर शेतमालाचे भाव उत्पादन खर्चावर आधारित दीड पटीने आम्ही शेतकऱ्यांना देऊ. शेतकऱ्यांना दीड पटीने भाव देऊ, शेतकरी आत्महत्या यापुढे होणार नाही याची काळजी घेऊ आणि शेतकऱ्याचं उत्पन्न 2022पर्यंत डबल करू. परंतु एकही आश्वासन या लोकांनी पूर्ण केलेलं नाही. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीसुद्धा या लोकांनी लागू केलेल्या नाही.
जो 5% व्याजदर लावायचा निर्णय शासनाने घेतला तो निर्णय शासनानं मागं घ्यावा, कारण शेतकरी आम्ही 5% व्याज हे भरू शकत नाही. दुसरा विषय आहे की पीक विम्याचा विषय. बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमे काढले, पण अजूनही 90% शेतकरी असे आहे की ज्यांना पीक विम्याचा एकही रुपया त्यांच्या खात्यात जमा नाही झाला, जेव्हा की राज्य शासनानं मागच्या अधिवेशनातच आश्वासन दिलं होतं की पीक विम्याचे समजा 1 लाखाचा विमा आपण काढला असेल तर किमान पहिल्या हप्त्यात 25% रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले पाहिजे. म्हणजे 25,000चा पहिला हप्ता तरी शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे होता, पण त्यातला एकही रुपया आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नाही. कारण पीक विमा जमा काऊन नाही झाला याचा एकंदरीत जर का विचार केला तर आपल्याला माहित आहे पीक विम्याची कंपनी ही प्रायव्हेट शासनानं आपल्या लावलेल्या कंपन्या आहे आणि त्या कंपनीच्या माध्यमातून अर्धा पैसा हा शेतकऱ्यांना आणि अर्धा पीक विमा वाली जी कंपनी आहे त्यांच्या खात्यात, अशा पद्धतीचं काम या देशात आणि राज्यात सुरू आहे. दुसरा विषय असा होता की अतिशय महत्त्वाचा या चंद्रपूर जिल्ह्यातच नाही तर वणी विधानसभेत आपण बघितलं असेल की ज्या काही औद्योगिक कंपन्या कोळशाच्या खाणी आजूबाजूला आहे त्या कोळशाच्या खाणीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. माझ्याही मतदारसंघात साधारणतः 4-5 कोळशाच्या माईन्स आहे, पण आम्ही दरवर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं कृषी विभागाकडून अशा शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांचा जो मोबदला निघत असेल मग त्या 20 लाख असो 25 लाख सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना ज्या ज्या शेतकऱ्याचं खरंच स्पॉटवरती जाऊन पंचनामे करून ज्यांचं नुकसान झालं असेल अशा शेतकऱ्यांना त्या कंपनीच्या माध्यमातून नुकसान भरपाई ही मिळाली पाहिजे. नंतर जमीन अधिग्रहित करत असताना बऱ्याच आपल्याला माहित आहे की आपल्या बऱ्यापैकी जमिनी या कोळसा खाणीत गेल्या. कोळसा खाणीत जमिनी गेल्यानंतर जमीन भूसंपादन करत असताना अनेक क्लाज असे आहे की त्यात 40% प्राधान्य हे स्थानिक लोकांना मिळालं पाहिजे. ज्यांची जमीन गेली असे जे प्रकल्पग्रस्त आहे त्या प्रकल्पग्रस्ताला सुद्धा त्या कोळसा माइन्समध्ये नोकरी मिळाली पाहिजे. नंतर वन्य प्राण्यांच्या झालेल्या हल्ल्यामुळे सुद्धा बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे नुकसान होतात, त्यांच्या पिकाचे नुकसान होतात, पण वन विभागाकडूनही कुठले पंचनामे केले जात नाही आणि वन विभागाकडून त्याही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येत नाही. तर वन्य प्राण्यामुळे झालेल्या हल्ल्यात एखाद्या घरचा शेतकरी जर का मरण पावला असेल तर त्या शेतकऱ्यांनाही पाहिजे तसा मोबदला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि आम्ही तर मागच्या अधिवेशनात सुद्धा मागणी केली होती की पीक विमा मध्ये जर का वन्य प्राण्यात झालेल्या नुकसानीचा मोबदला जर का ऍड केला तर शेतकऱ्यांना बऱ्यापैकी चांगला फायदा त्या ठिकाणी नक्की मिळेल. असे अनेक विषय समोर घेऊन आम्ही या मोर्चासाठी समोर जात आहोत. आणि हे करत असताना या वणी विधानसभेचा एकंदरीत विचार केला तर काही वर्षापासून आमचा लोकप्रतिनिधी आमदार या भागात नाही आहे आणि विद्यमान आमदार जर का नसले तर काम करत असताना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना कशी अडचण जाते ही आम्हाला अतिशय जवळून माहिती आहे. कारण शेतकऱ्यांचे छोटे छोटे विषय असतात, एखाद्या तहसील कार्यालयामध्ये गेलं, एखाद्या वेळेस एखाद्या पंचायत समितीच्या इमारतीत गेलं आणि एखादा आपला हक्काचा खासदार किंवा लोकप्रतिनिधी असला तर त्यांच्या एका फोननी त्यांचं वर्षानुवर्ष प्रलंबित असणारं काम त्या ठिकाणी होते. मात्र लोकप्रतिनिधी जर का नसले तर कामं करण्यात बऱ्याच अडचणी या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना जातात. त्यासाठी आपल्या भागातून काँग्रेसचा लोकप्रतिनिधी निवडून जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण पाहता एकंदरीत देशात आणि राज्यात जी परिस्थिती झाली, सुरुवातीच्या 2.5 वर्षात आम्ही सत्तेत होतो, बऱ्यापैकी मतदारसंघातही आम्ही कामं करू शकलो. मागील 1-1.5 वर्षापासून आम्ही विरोधी पक्षाच्या बाकावरती बसलो आणि जेव्हापासून विरोधी बाकावरती बसलो तेव्हापासून विरोधी पक्षाच्या आमदारांना कुठलाही फंड द्यायचा नाही, त्यांची कुठलीही कामं करायची नाही अशी मानसिकता सत्ताधारी पक्षांच्या लोकांनी त्या ठिकाणी केली. त्याच्यामुळे काम करताना आमदार म्हणून साधारणतः 300 गावं माझ्या मतदारसंघात सुद्धा आहे आणि एवढ्या लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना प्रत्येक लोकांना न्याय आपण देऊ शकत नाही, पण काही ना काही कामं आपल्या माध्यमातून नक्की आपण मतदारसंघातले करून लोकांचं समाधान त्या ठिकाणी करू शकतो. मागच्या वेळेस आपण बघितलं असेल की 2 वर्षापूर्वी आपण कोविडशी झुंज देत असताना अनेक हातावर आणून पानावर खाणारे जे रोजगार करणारे शेतकरी होते त्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान त्या कोविडमध्ये झालं. कोविड झाल्यानंतर लगेच पूर परिस्थिती आली. पूर परिस्थितीतही अनेक गावं पूर्ण पाण्याखाली वाहून गेले, काही लोकांचा अख्खा संसार उद्ध्वस्त झाला. अशा माध्यमातही शासनाने सर्वे केले, सर्वे शासनाकडे पाठवले, पण 1 रुपयाचीही नुकसान भरपाई त्या शेतकऱ्यांना किंवा गोरगरीब जनतेला मिळाली नाही. त्याच्यानंतर लगेच अवकाळी पाऊस आला, त्यातही शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. आता तर माझ्या मतदारसंघात मध्यंतरी 10-15 दिवसाआधी एवढ्या मोठ्या प्रमाणात गारपीट झालं, हातात आलेला चना असेल, सोयाबीन असेल किंवा ज्वारीसारखं पीक जे आता 8-10 दिवसात चांगलं झालं असतं ते संपूर्ण पीक उद्ध्वस्त होऊन गेलं, पण अजूनपर्यंत कुठलीही मदत ही राज्य शासनानं जाहीर केली नाही. तर असं ज्यांना शेतकऱ्यांविषयी अजिबात कळकळ नाही, शेतकऱ्यांच्या स्थानिक प्रश्नांची जाण नाही, अशा पद्धतीचं सरकार या राज्यात वास्तव्य करत आहे. आणि आता काळे साहेबांनी आणि कासावार साहेबांनी सुद्धा बोलताना सांगितलं की राज्यात हल्ली जे सरकार आहे ते सरकार म्हणजे इकडून याचे घे तिकडून त्याचे घे असं खोक्याचं सरकार अस्तित्वात आहे आणि अनेक ऐतिहासिक निर्णय केले म्हणून सरकार दावा ठोकत आहे, पण या निर्णयात खरंच शेतकऱ्यांसाठी विशेष करून कुठलं पॅकेज त्यांनी जाहीर केलं का हे ठामपणे भाजपचं सरकार हे सांगू शकत नाही आहे. आणि त्यासाठीच आजचा हा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे.